नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आता लावण्य आणि वल्लरी ईश्वरीला आजीसमोर खोटे ठरवण्याचा खूप प्रयत्न करतात, परंतु साक्षात देवी आई आता कोजागिरीच्या पौर्णिमेला घरी येते आणि ईश्वरीला आशीर्वाद देऊन लक्ष्मीच्या पावलांनी आता ते पाऊल उमटत ती निघून जाते. देवी आईला माहिती असतं की लावण्या आणि वल्लरी उद्या ईश्वरीला आजीसमोर खोटे ठरवतील, म्हणून देवी आईच्या मनातच आता मुद्दाम आता ते पाणी तिने सांडलेलं असतं आणि थोडंसं त्यावर कुंकू आणि त्या पावलावर आता आपली पावलंही उमटलेली असतात. तेव्हा मात्र आता आजी जेव्हा हे पाऊल पाहते तेव्हा आता आजीला तर आश्चर्याचा धक्काच बसतो. म्हणजे साक्षात कोजागिरी पौर्णिमेला देवी आई ही लक्ष्मीच्या रूपाने घरात आली आणि ईश्वरी अर्णवच्या जोडीला आशीर्वाद देऊन गेली, हे आजीच्या आता लक्षात येते. म्हणजे ईश्वरी खरंच साक्षात या घरची लक्ष्मी आहे. आपण जो काही तिच्याबद्दल विचार करतो ते मात्र चुकीचे आहे. आणि आता आजी मात्र रूममध्ये गेल्यानंतर आता विचार करत असते, नक्की खरंच आपण काहीतरी चूक करतो ईश्वरीला ओळखण्यात, ईश्वरीशी आपण असं वागायला नको होतं. आता मात्र दिवाळी आहे आणि दिवाळीच्या सणाला मात्र आता ईश्वरीला अगदी या घरच्या लक्ष्मीच्या प्रथेप्रमाणे लक्ष्मीपूजनाचा मान आता अर्णव आणि ईश्वरी यांच्या जोडीला मिळायला हवा. म्हणून आजी आता ईश्वरीला लक्ष्मीची पूजनाची सर्व तयारी करायला सांगते. आता लावण्या आणि वल्लरी या दोघींचा खूपसा जळफळाट होत असतो, कारण आपण या ईश्वरीला आजीसमोर खोटे ठरवण्यासाठी इतके प्रयत्न करून सुद्धा शेवटी आपल्या वाट्याला काय आले आणि साक्षात ती जी म्हातारी होती तर ती देवी आईचं रूप घेऊन येथे आली आणि तिने मात्र आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांना आशीर्वाद सुद्धा दिले. तेव्हा मात्र आपण खरंच आता जे चु करतो ते चुकीचं करतो, परंतु आता ह्या ओल्ड लेडीसमोर आपल्याला ते चो म्हणजे मानायचं नाही. काही झाले तरी आता ईश्वरीला या घरातून बाहेर काढायचं आणि वल्लरीला या घरची सून आपण बनवायचं, यासाठी मात्र आता वल्लरीचे प्रयत्न सुरू असतात, जेणेकरून आता वल्लरी आता लावण्याबरोबर राहिल्यामुळे लावण्य वल्लरीचं सर्व काही ऐकू शकते. मग या घराची मालकीण केवळ आणि केवळ वल्लरीच होऊ शकते असे मात्र आता वल्लरीला वाटत असते. वल्लरी आता स्वप्नच पाहत असते की किती काही झालं तरी लावण्या या घरात केव्हा सून म्हणून येईल आणि जर लावण्या या घरात सून म्हणून आली तरच मात्र आता आपलं या घरामध्ये म्हणजे व्यवस्थित होईल. एकतर आता ही ओल्ड लेडी पहिल्यापासून आपल्याला त्रास तर देतेच आणि आता ही ईश्वरी आता ईश्वरीसुद्धा अगदी तिच्यासारखीच आहे, त्यामुळे मात्र आता आपल्याला रुबाबात जीवन जगायचं. परंतु अविनाश मामा वल्लरीची चांगली जिरवतो, प्रत्येक क्षणाला तो वल्लरीला टोमणं मारत असतो.
तेव्हा आता अविनाश मामा हा वल्लरीला म्हणत असतो की हे बघ, जर आता या घरात ईश्वरीला तू आणखीन त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरच तुझी या घरातून हकालपट्टी होईल. कारण अर्णवला जर तुझं खरं रूप तुझ्यासमोर आले, तू नेमकं काय केले होतेस, आता तू अर्णवसाठी काही केलेले नाही, सात्विकाच्याच दागिन्यावर तू अर्णवचं सगळं काही अगदी आणि अंजलीचं केले, परंतु तू दाखवले मात्र काय, सर्व काही तू करते. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव वल्लरी, अर्णव आणि ईश्वरी या दोघांना तू त्रास देण्याचा प्रयत्न करू नकोस. आत्तापर्यंत तू अर्णव आणि अंजलीच्या आयुष्यामध्ये खूप खोटं वागली, परंतु ईश्वरीला मात्र आता तू खोटं ठरू नकोस. आत्तापर्यंत मी खूप पाहिले, कारण तू फक्त लावण्याला घरात घेऊन येण्यासाठी खूप काही प्रयत्न करते, परंतु आता या घरची खरी लक्ष्मी आहे तर ती ईश्वरी. त्यामुळे तू आता जे काही स्वप्न पाहत आहे ते तुझं स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही. परंतु हे बघ अगं, तुझं खरं रूप जर सगळ्यांच्या समोर आले तर मात्र अवघड होईल. त्यानंतर आता आजीही रूममध्ये जाते आणि रूममध्ये गेल्यानंतर ती आता विचार करत असते, नक्की आज असे काय झाले, म्हणजे आपण ईश्वरीच्या बाबतीत चुकतो की काय. आपण आता ईश्वरीला सगळं काही या घराचे हक्क द्यायला हवेत. साक्षात लक्ष्मीने येऊन सुद्धा ईश्वरीला आशीर्वाद दिला. त्यानंतर मात्र आता लावण्य आणि वल्लरी या दोघी आता त्या पत्रिकेबद्दल बोलत असतात, कारण जी पत्रिका त्यांनी अगदी बदललेली असते तर त्या पत्रिकेबद्दल बोलत असताना मात्र आता आजीही कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करते. कारण आता वल्लरी लावण्याला म्हणत असते की हे बघ, त्या ओल्ड लेडीला आज मात्र आपण खुश करू शकलो नाही, परंतु त्या ओल्ड लेडीसमोर जर आता त्या पत्रिकेचं सत्य आलं तर ती ओल्ड लेडी त्या ईश्वरीला डोक्यावर घेऊन नाचेल, कारण तिला तर ती घरात सून म्हणून हवीच होती, परंतु ती पत्रिका आपण बदलल्यामुळे एक खूप मोठा त्या ओल्ड लेडीच्या मनामध्ये आपण एक गैरसमज करून ठेवलेला आहे. आता किती काही झाले तरी त्या पत्रिकेबद्दल त्या ओल्ड लेडीला कळाय कळायला नको. आता ह्या दोघी बोलत असताना आजी मात्र ह्या दोघींचं बोलणं ऐकते आणि लगेच वल्लरीला समोर बोलवते. आता वल्लरी खूप घाबरते. वल्लरी म्हणते की काय सासूमा, काय झाले? तेव्हा आता लगेच आजी वल्लरीला प्रश्न विचारते, तू कोणत्या पत्रिकेबद्दल लावण्याशी बोलत होते? अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाची पत्रिका नेमकं काय? तेव्हा आता वल्लरी मात्र आता आजीला खोटं सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु आजी म्हणते की हे बघ, काहीतरी नक्की घोळ आहे, तुम्ही त्या पत्रिकेबद्दल बोलत होतात, जी पत्रिका तुम्ही बदलवली, कोणती पत्रिका तुम्ही बदलवली? काही नाही, मी आत्ताच्या आत्ता गुरुजींना बोलावून घेते. नक्की आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांची पत्रिका मला दाखवून घ्यावीच लागेल, कारण लग्नाच्या वेळीस मी त्यांची पत्रिका दाखवलेली होती, परंतु त्यावेळेस मात्र आता गुरुजींनी हे लग्न करू नका असे सांगितले होते, परंतु देवीच्या मनात काहीतरी वेगळंच आहे, मला काहीतरी शंका येते. आता आजी ही पत्रिका गुरुजींना दाखवण्याचं ठरवते, परंतु आता ह्या ओल्ड लेडीला नक्की कसं आता मॅनेज करायचं म्हणून लावण्य आणि वल्लरीला खूप टेन्शन येते. आता वल्लरी अगदी लावण्याला म्हणत असते की हे बघ, आता मात्र काहीतरी आपल्याला मॅनेज करावे लागेल. तर आजी लावण्याला म्हणते की हे बघ, आता या घरामध्ये सून म्हणून ईश्वरी आलेली आहे लावण्या, त्यामुळे तू काही या घरातील हक्क घेण्याचा प्रयत्न करू नकोस. आता अर्णवची बायको ही ईश्वरीच आहे, त्यामुळे तू अर्णवच्या आयुष्यातून प्लीज निघून जा. अगं एक छान असा मुलगा शोध आणि त्याच्याबरोबर तुझं लग्न होईल, छान असा संसार होईल. आता मात्र तू अर्णवचा नाद सोडून दे. आता लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो. लावण्य आता इतकी आजीवर रागाने रिॲक्ट होते, नक्की आता काय करू असे मात्र तिला आजीचा नरडीचा घोट घेऊ की काय असे वाटत असते. परंतु आजी मात्र लावण्यावर खूप भडकते. आता लावण्याचा तो रुद्रावतार पाहून आजी लावण्याला म्हणते की हे बघ, जर या घरामध्ये तुला परत यायचं असेल तर मात्र अगदी स्वतःच्या लायकीत राहायचं, जास्त ओव्हरपणा करायचा नाही. आणि बरं झालं एका दृष्टीने मी तुला या घरातील सून म्हणून बनवून घेतले नाही, नाहीतर तू तर मला तुझ्या अगदी पायाखाली नाचायला सांगितले असते. म्हणजे तू माझं काही न ऐकता या घरामध्ये फक्त हक्क गाजवला असता, परंतु मात्र आता मी तुला या घरामध्ये परत या नात्याने नाही येऊ शकत. अर्णव म्हणतो की हो आजी, तू एकदम योग्य बोलते, कारण लावण्याला आता या घरात येण्याचा कोणताही हक्क नाही. जर तिला या घरामध्ये अगदी मानाने यायचं असेल तर मात्र तिने व्यवस्थित अगदी एका फ्रेंड म्हणून या घरामध्ये यायला हवे, नाहीतर तिला या घरामध्ये यायला चान्स नाही. आणि मामीसुद्धा तुझ्याकडून सुद्धा मी अशी अपेक्षा केली नव्हती. त्यानंतर मात्र आता इकडे राकेश विचार करतो, आता मात्र मला झोपायचं नव्हतं तरीसुद्धा मला इतकी झोप लागली कसे असेल, त्यामुळे मात्र आता काहीतरी नक्की आहे आणि ती ईश्वरी तर अर्णवच्या खूप जवळ जाते, आता मला काहीतरी करावं लागेल. म्हणून आता राकेश एक प्लॅन करण्याचा ठरवतो. आता तो प्लॅन असा करतो की ईश्वरी घरात एकटीच राहिली पाहिजे आणि आपण मात्र एकटी तिला सापडून मात्र तिच्यावर आता जबरदस्ती आपल्याला करावी लागेल. त्या अर्णवच्या जवळ जाण्याअगोदर त्या ईश्वरीवर आपल्याला चान्स मारून घ्यावा लागेल असे मात्र आता हा राकेश ठरवत असतो. त्यानंतर मात्र आता दिवाळीचा सण असल्यामुळे आता जे काही उठण्याचा कार्यक्रम असतो तर आजी मात्र आता उठणं हे अर्णवला लावण्यासाठी सांगते. अर्णव आणि ईश्वरी जोडीने मात्र आता घरामध्ये सगळं काही अगदी म्हणजे कंदील वगैरे सर्व तयारी करतात आणि सर्व तयारी करून छान असं ह्या राजशिर्के कुटुंबाचं डेकोरेशन करून आता अगदी सर्व काही छान होते. ईश्वरीने छान असं लक्ष्मीपूजन केलेलं असतं. आजी तिच्या लक्ष्मीपूजनावर खूपच खुश होते आणि अगदी ईश्वरीला या घरातील सुनेचा मान देते. आता ईश्वरीच्या हातचं जे काही फराळ आहे, आता इंदोरी जे काही स्वादिष्ट चव आहे तर ईश्वरी छान असं फराळ आपलं इंदोरच्या अगदी चवीचं बनवते. आता आजीला ते अगदी खाल्ल्यानंतर अर्णव आणि आजी खूप खुश होतात आणि सगळेजण ईश्वरीचं अगदी तोंड भरून कौतुक करत असतात.
तेव्हा मात्र आता ईश्वरी खूप खुश असते. ईश्वरीला असं वाटतं की खरंच आपण अर्णव सरांबरोबर लग्न करून खूप मोठा एक अगदी राकेशच्या तावडीतून आपल्याला अर्णव सरांनी वाचवले, त्यामुळे काही झाले तरी अर्णव सर हे आपल्यासाठी योग्य आहे, आपण अर्णव सरांसाठी योग्य आहे. म्हणून आज मात्र आपण एक नवरा म्हणून आता अर्णव सरांचं अगदी म्हणजे हक्क त्यांना द्यायला हवेत. दीपावलीच्या या पाडव्याच्या मुहूर्तावर ईश्वरी अर्णवचा नवरा म्हणून स्वीकार करते आणि अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांच्या नात्याला एक मोठी अगदी दिशा या अगदी पाडव्याच्या दिवशी दोघांच्या नात्याला मिळते. आता पाडव्याचं छान असं औक्षण केल्यानंतर अर्णव खूपच छान आता ईश्वरीला किस करत मात्र तिला एक प्रेमाचं गिफ्ट देतो. ईश्वरी खूप खुश होते. त्यानंतर मात्र आता इकडे राकेशचे तर अगदी पूर्णपणे हे जे काही डोकं आहे तर ते पूर्णपणे बंद पडलेलं असतं. नक्की काय करू आता मात्र ही आपली जी काही बायको आहे, बावळट बायको, तर तिला मात्र तिच्याकडून काहीतरी पैसे घेऊन आपल्यालाही ईश्वरीचा बंदोबस्त करायला हवा, काहीतरी प्लॅनिंग आपल्याला करावी लागेल याचा विचार त्याच्या मनामध्ये सुरू असतो. आज मात्र किती काही झाले तरी या ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांना एकत्र येऊन द्यायचं नाही, त्या अगोदरच ईश्वरीवर जबरदस्ती करायची असे मात्र तो ठरवतो. परंतु आता हे जे काही राकेश स्वतः प्लॅन करत असतो आणि स्वतःची बडबड करत असतो ते मात्र आता हे जे काही आहे म्हणजे वल्लरी आणि लावण्या आता ह्या दोघींच्या कानावर पडते. आता वल्लरीला हे सर्व सत्य माहिती होते, कारण वल्लरीला समजते की राकेश दुसरा तिसरा कोणी नसून तो अंजलीचा नवरा तर आहे, परंतु आता ईश्वरीबरोबर त्याचं लग्न ठरले होते आणि ईश्वरीबरोबर त्याने अगदी प्रेमाचे स्वप्नसुद्धा पाहिले. त्यामुळे मात्र आता जे काही ईश्वरीबरोबर तो खोटं खोटं लग्न करून ईश्वरीला फसवत होता ते सगळं काही आता वल्लरीला त्या सत्याबद्दल कळते. आता वल्लरी घाईने हे सर्व सत्य आता आजींना सांगण्याचं ठरवते, परंतु आता वल्लरीने हे सर्व सत्य ऐकल्यानंतर आता वल्लरीला अगोदर तर धक्का बसतो, परंतु आता ती लगेच राकेशला ह्या सगळ्याबद्दल विचारण्याचा प्रयत्न करते. राकेश तिला काही सांगायला तयार नसतो. राकेश म्हणतो की हे बघा मामी, मला म्हणजे जे काही आहे ते केवळ आता मी माझ्यासाठी करतो. आणि मामी आता डायरेक्ट विचारते की तुला जर ईश्वरी हवी असेल तर मात्र मी तुझ्याबरोबर मिळवणी करायला तयार आहे. मला त्या अर्णवच्या आयुष्यामध्ये ईश्वरी नकोय, ईश्वरीला या घरातून मला बाहेर काढायचं आहे. राकेश म्हणतो की ईश्वरीला मला मिळवायचे आहे. लावण्य म्हणते की हे बघा राकेशजी, जर तुम्ही आमची मदत करणार असेल तर मात्र आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहोत. आता ईश्वरी आणि जे काही अर्णव आहे त्या दोघांना एकत्र येऊन देण्यासाठी, कारण आता लावण्याला आता अर्णवशी लग्न करायचं असतं, म्हणून ती आता राकेशशी प्लॅन करते. राकेश म्हणत असतो की ठीक आहे, मला सुद्धा आता ती ईश्वरी हवी आहे, तिला मिळवण्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहेत. म्हणून आता राकेश, वल्लरी आणि लावण्य हे तिघे एकत्र येतात ईश्वरीला या घराच्या बाहेर काढण्यासाठी. जर ईश्वरीला घरातून बाहेर काढले तर मात्र राकेश तिच्याबरोबर अगदी चैन करू शकतो, आईश करू शकतो असे त्याला वाटते. कारण ईश्वरीला फक्त आणि फक्त आता मीच योग्य आहे असे त्याला वाटत असते. परंतु आता हा राकेश लावण्य आणि वल्लरीला म्हणत असतो की हे सत्य फक्त आपल्यातच असेल, अंजलीसमोर ह्या सत्याचा काही अगदी स्फोट व्हायला नकोय. जर अंजलीला हे सर्व सत्य कळाले तर मात्र अवघड होईल. लावण्य म्हणत असते की हे बघा राकेशजी, मी कुणाला काही सांगणार नाही. तेव्हा राकेश म्हणतो की मी तुमच्यासारख्या असे अनेक बायकांना बघितलेलं आहे आणि त्यांना त्यांच्या पापाची शिक्षासुद्धा मी दिलेली आहे. त्यातच म्हणजे एक ती शलाका, त्या शलाकाबरोबर सुद्धा लग्न करून मी तिचा काय अगदी बंदोबस्त कडक लावला हे तुम्हाला माहिती नसेल. आता लगेच हे ऐकून मात्र आता वल्लरी आणि लावण्य तर यांना धक्काच बसतो. म्हणजे जसे राकेश दिसत होते तसे नाही आणि आपल्याला काय करायचं, आपल्याला फक्त ईश्वरीला घराच्या बाहेर काढायचे आहे, त्यासाठी आपण राकेशची मदत करू शकतो आणि राकेश आपली मदत करत शकतो. त्या अंजलीचं काय, अंजलीचा संसार मोडला किंवा अगदी घडला काय याचा आपल्याला काही फरक पडत नाही असे मामी स्वतः म्हणते. परंतु आता अर्णव आणि ईश्वरी मात्र लावण्य आणि वल्लरी आणि राकेश यांनी जो काही प्लॅन केलेला आहे ईश्वरीला घराच्या बाहेर काढण्याचं आणि अंजली ईश्वरी या दोघीमध्ये वाद निर्माण करण्यासाठी जे काही प्लॅन त्यांनी केलेले आहेत ते प्रत्येक प्लॅन मात्र आजीच्या मदतीने ईश्वरी मात्र कसे हाणून पाडते. कारण आजी आता स्वतः ईश्वरीचा स्वीकार करून ईश्वरीचं वा जे काही वागणं ती वागते तर ईश्वरीचा अगदी प्रेमाने ती स्वीकार करते आणि छान असं ईश्वरीबरोबर वागायला सुरुवात करते. परंतु आता आजी ह्या तिघांचा मात्र आता कसा बंदोबस्त करते, म्हणजे राकेशला, वल्लरीला आणि लावण्याला आजी कसा आता ईश्वरीची साथ देऊन धडा शिकवते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.